अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
काय पाहिजे बाबा तुम्हाला सकाळी सकाळी?
सर, काल भारत आणि साऊथ आफ्रिकामध्ये T20चा वर्ल्ड कप झाला आहे आणि यामध्ये तब्बल 12 ते 13 वर्षानंतर भारताने वर्ल्ड कप जिंकलेला आहे. काय प्रतिक्रिया आहे?
17 वर्षानंतर भारताने हा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. सगळ्या भारतीयांना आनंद आहे, कारण 2014 आणि 2023 मध्ये फायनलला आपण त्या ठिकाणी हारल्यानंतर भारतीयांना जे दुःख झालं होतं त्या सगळ्या दुःखावर काल एक प्रकारे फुंकर मारण्याचं काम झालेलं आहे. आणि ज्या प्रकारे आपली टीम काल खेळली, सगळ्यात महत्त्वाचं काल त्या ठिकाणी विराट कोहली यांची जी इनिंग होती ती मला असं वाटतं की काल त्यांनी या फॉर्मॅटमधनं रिटायरमेंट घोषित केली आहे, पण यापेक्षा अत्युच्च शिखर हे दुसरं असू शकत नाही. आणि त्यासोबत सूर्यकुमार यादव यांनी जो कॅच पकडला तो देखील मला असं वाटतं की एक प्रकारे गेम चेंजर होता. बुमराची बॉलिंग असेल, हार्दिक पंड्याची असेल, एकूणच आपल्या टीमने एक नवीन रेकॉर्ड केला. पूर्णपणे या ठिकाणी अपराजित आपली टीम या वर्ल्ड कपमध्ये राहिली आणि म्हणून भारतीय टीमचं कॅप्टन रोहित शर्मा आणि सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो.
लोकसभेच्या निकालात
कोण माजी मंत्री?
सतीश अण्णा पाटील म्हणतायत की
चांगला आहे, आनंद आहे.
लोकसभेच्या निकालानंतर आपण सर्वांना जमिनीवर आणलेलं आहे. त्या लोकसभेच्या निकालानंतर आपण बोध घेणार का, असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलं आहे.
त्यांनी काय वक्तव्य केलं मला कल्पना नाही.
हो, आगामी काळात जसा टीम इंडियाने खेळ केला, आगामी काळात आपण कसा खेळ करणार आहे विधानसभेसाठी?
आमचा खेळ देखील तसाच राहणार आहे. विधानसभेची मॅच ही आमची महायुती जिंकेल, त्या दिशेने आम्ही अग्रसर झालो आहोत.
शिखर sir, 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 sir.